कृषी अधिकारी सुतार यांच्यावर ठोस कारवाई करिता कर्मचारी यांचे धरणे आंदोलन. हिंगणघाट येथील तालुका कृषी अधिकारी सचिन सुतार यांच्या मनमानी कारभारामुळे त्रस्त हिंगणघाट येथील कृषी विभागाचे क्षेत्रीय व कार्यालयीन कर्मचारी यांनी आज जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय वर्धासमोर धरणे आंदोलन करून त्वरित कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. तालुका कृषी अधिकारी सचिन सुतार हे मागील एक वर्षापासून तालुका कृषी अधिकारी पदावर कार्यरत आहे. तेव्हापासून शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या फाईल अडवून पैसे काढण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच तपासणी अधिकारी यांना सुद्धा पैशाची मागणी करत आहे. तसेच आढावा सभेत कर्मचारी यांना अपमानास्पद व अवाच्य भाषेचा वापर करत असतात. गोपनीय अहवाल खराब करून 4-5 कर्मचारी यांना निलंबित करण्याच्या धमकावण्यात येते. तसेच 4 कर्मचारी यांना हाताशी घेऊन इतर कर्मचारी यांना दबाव आणण्यात येतो. या सर्व त्रासाला कंटाळून सर्व कर्मचारी यांनी लेखी तक्रार कृषी सचिव, कृषी आयुक्त, विभागीय कृषी सहसंचालक नागपूर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वर्धा, उपविभागीय कृषी अधिकारी हिंगणघाट यांच्याकडे केली असून या आंदोलनात कृषी पर्यवेक्षक संघटना, कृषी सहाय्यक संघटना, कृषी विभाग लिपिक संवर्गीय संघटना मिळून कृषी विभाग कर्मचारी समन्वय समिती वर्धा स्थापन करून आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार केला आहे. गजेंद्र डोंगरे, SAHASIK NEWS 24, Wardha.